नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस बाजार भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 2000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6950 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 6975 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आली 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 6825 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली आहे 895 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7251 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7165 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे कोपरना. जात आहे लोकल. आवक आले 3596 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती उमरखेड. जात आहे लोकल. आवक आले 344 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6970 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7130 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती हिंगणा. जात आहे लोकल. आवक आले 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7125 रुपये. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ घेता येईल. शेवटी जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापसाचे बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव व इतर बाजारभाव तसेच शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.